So here in this flow chart, we have seen that बघा, a sodium atom gives away one electron and a cation of sodium is formed. Hence, the valency of sodium is 1. How much is the valency? It is 1. A chlorine atom takes up one electron and form an anion. It forms an anion. It is cation, it is anion of chlorine, that is chloride. Thus, the valency of chlorine is 1. Valency of chlorine is 1, as I have already discussed with you. After the give and take of electrons is over, the electronic configuration of both the resulting ion has a completed octet. काय तयार झालं? Complete octet. बघा इथे. Here also you can see last octet म्हणजे काय? लास्ट ऑर्बिट मध्ये 8 8 electrons. Octet म्हणजे 8, right? Due to the attraction between unit opposite charge on the two points, one chemical bond is formed between sodium and chlorine, that is sodium ion and chloride ion. Hence, the compound formed is NaCl. Compound formed is NaCl. काय झालं? NaCl, sodium chloride. Now, the sodium atom has the capacity to give one electron while the chlorine atom has the capacity to take up one electron. This means that the valency of both the element is 1. Valency of chlorine and sodium is 1. From this, the electronic definition of valency. From this, we can find out the electronic definition of valency. That means, yes, the number of electrons that an atom of an element gives away or takes up while forming an ionic bond is called as valency of that element. It is known as valency of the element. So positively charged ions are known as cations and negatively charged ions are known as anions. Example, MgCl2. Mg forms Mg plus plus. That means it is a cation and Cl minus is a anion. Cl minus is an anion. The electrons present in the outermost orbit of an atom are called as valence electron. They are known as valence electrons. So म्हणजे सगळ्यांना हा पार्ट नेक्स्ट पार्ट आहे आपला. याच्या आधीचा एक पार्ट आपला ऑलरेडी झालेला आहे बघा. तर मूलद्रव्यांची ही जी काय आपण रचना पाहिली, सोडियम अणूने सोडियमने एक अणू दिला, इलेक्ट्रॉन दिला आणि सोडियमचा एक अणू इलेक्ट्रॉन क्लोरीनच्या अणूला देतो. सोडियमचा धन आयन त्या ठिकाणी तयार होतो, त्याला कॅटायन म्हणतात. सोडियमची संयोजक किती मिळाली? एक आहे. सोडियमची संयोजक किती आली? एक आली. हा एक इलेक्ट्रॉन इकडे दिला, आपण मगाशी पाहिलं. तर क्लोरीनचा अणू एक इलेक्ट्रॉन घेतो व क्लोरीनचा ऋण आयन म्हणजे क्लोराईड तयार होतो, त्याला आपण म्हणतो अनायन. क्लोरीनची संयोजक किती आली? एक आली. आयनांवरील प्रत्येक एक अशा विरुद्ध प्रभारामधील आकर्षणामुळे Na आणि Cl जे आहे त्याचा संयोग होतो, एक बंध तयार होतो, रासायनिक बंध, आणि काय तयार होतो? NaCl, sodium chloride, खाण्याचं मीठ या ठिकाणी तयार होत आहे. अशा प्रकारे सोडियम अणूची जी क्षमता आहे, एक इलेक्ट्रॉन देण्याची क्षमता, तर क्लोरीनची एक अणू घेण्याची क्षमता आहे. सोडियम व क्लोरीन या दोघांची जी संयुजा आहे ती किती आहे? एक आहे. किती आहे? एक आहे. आयनिक बंध निर्माण होताना मूलद्रव्यांचा अणू जितके इलेक्ट्रॉन देतो किंवा घेतो ती संख्या म्हणजे त्या मूलद्रव्याची काय झाली? संयुजा झाली. धनप्रभारित आयनांना आपण कॅटायन म्हणतो आणि ऋणप्रभारित आपण अनायन असे म्हणतो. मॅग्नेशियम क्लोराईडचा विचार केला तर मॅग्नेशियम क्लोरीन दोन आहेत ना, म्हणून मॅग्नेशियम प्लस प्लस आलं, कारण याने दोन इलेक्ट्रॉन दिले, दोन क्लोरीनला दोन इलेक्ट्रॉन याने दिले. मॅग्नेशियम प्लस प्लस हा तुमचा धन आयन कॅटायन तयार झाला, तर Cl- minus ऋण आयन किंवा अनायन तयार झाला. आणि मूलद्रव्यांच्या बाह्यतम कक्षेत असणाऱ्या इलेक्ट्रॉन्सला संयुजा इलेक्ट्रॉन असे म्हणतात. संयुजा वेगळे आणि संयुजा इलेक्ट्रॉन वेगळे, लक्षात घ्या. पुढे बघा काय आहे, तुम्हाला माहिती दिली आहे. नॅशनल केमिकल NCL ची नॅशनल केमिकल लॅबोरेटरी आहे पुण्याला, खूप मोठी लॅबोरेटरी आहे. तुम्ही जा म्हणजे मोठ्या त्या लॅबोरेटरीमध्ये प्रवेश घेऊ शकता. त्यासाठी काही प्रक्रिया परीक्षा वगैरे असते बघा. येऊया आपण दुसऱ्या कवितेकडे. NCL दिलं तुम्हाला इथे. चलो, Complete the following chart. आपल्याला कंप्लीट दिलेला हायड्रोजन एलिमेंट आहे 1, ॲटॉमिक नंबर आहे 1, electronic configuration 1, valence electron 1, valence सुद्धा 1. हिलियम आहे 2, ॲटॉमिक इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 2, व्हॅलन्स electron 2, valency 0, valency किती आली? 0. लिथियम आहे 3, लिथियम आहे 3, इथे 2 1 आहे, व्हॅलन्स इलेक्ट्रॉन आहे 1, व्हॅलन्सी सुद्धा आली 1. बेरिलियम आहे 4, that means 2, 2, 2, 2, valency आली, व्हॅलन्स इलेक्ट्रॉन 2. शेवटच्या कक्षात किती इलेक्ट्रॉन आहेत ते 2, व्हॅलन्सी आली 2. बोरॉन बघा 5, electronic configuration 2, 5, valence electron 3 आले, व्हॅलन्सी सुद्धा किती आली? 3 आली. कार्बन, कार्बनची व्हॅलन्सी, कार्बनचा जो अनुअंक आहे, ॲटॉमिक नंबर आहे that is 6, 2 4, valence electron 4 आले आणि याची जी व्हॅलन्सी आहे ती पण किती आली? 4 आली, आपण पाहिली ऑलरेडी. आता नायट्रोजनचा विचार केला तर 7 आहे, 2, 5, 2, 5. इथे नीट लक्ष द्या. आता व्हॅलन्स इलेक्ट्रॉन जे आहेत ना, शेवटच्या कक्षेत इलेक्ट्रॉन किती आहेत? 5, तर इथे 5 आले, परंतु त्याची व्हॅलन्सी 5 येत नाही, लक्षात घ्या. त्याची व्हॅलन्सी किती येते? 3 येते, कारण तो काय करतो? इलेक्ट्रॉन घेतो, देत नाही. ऑक्सिजन ऑल्सो 8 येतं इथे, 2 6 आहे, so it takes 2 electrons, so valence is 2 here. Chlorine also 9 आहे, 2/7. हा तक्ता इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओ नंतर बघूया, तुम्ही बघाल तर तक्ता तुम्हाला व्हिडिओ बघून पूर्ण करायचा आहे. 2, 5 येतो, सॉरी, हा 2, 7, valence electron 7, valence is 1. Neon, neon किती आहे? 2 10 आहे, that means 2, 8, 2, 8. Valence electron आहे तिथे तुमचे 8, but the valence is 0 because there is already a complete octet. Octet या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. नेक्स्ट काय बघा, तक्ता इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला तो पूर्ण करायचा. येस, अजून थोडा आहे, पूर्ण करू आपण. बघ इथे will start with the oxygen झालं, क्लोरीन झालं, निऑन झालं. Yes, sodium. Sodium atomic number is 11, electron configuration 2 8 1 1 1. Magnesium 12, here the electron configuration is 2 comma 8 comma 2, valence electron 2 and valence is also 2. Aluminum 13, 2 8 3, valence electron 3 and हे सुद्धा 3 आलं valence. Silicon 14, that is 2 comma 8 comma 4, valence electron 4 आणि 4 आलं. आता याच्या पुढे जर जायचं असेल, if you want to continue, याच्या पुढे जर कंटिन्यू करायचं असेल, so you will be having here. बघा, सिलिकॉनच्या पुढे जर तुम्ही विचार करायचा असेल तर तुम्हाला सिलिकॉनच्या नंतर तुम्हाला aluminium, magnesium, sodium, magnesium, aluminium, silicon, phosphorus, sulphur, chlorine, right? Phosphorus, sulphur, chlorine. तर फॉस्फरसचं तुमचं इथे 15 येतं अँड व्हॅलन्सी इथे 3 येतं. सल्फरचं इथे येतं 16 येतं, valence will be 2, valence will be 2. आणि क्लोरीनचं आपण ऑलरेडी पाहिलं 17, व्हॅलन्सी is 1. त्यानंतर येतं आर्गॉन, आर्गॉनचं येतं व्हॅलन्सी 0. गरज नाही आपल्याला त्याची, बट स्टील म्हटलं कंटिन्यू आपल्याला करत असेल तर. So what is variable valency, guys? Variable valency म्हणजे काय? Variable valency. Under the situation, under difficult conditions, and at the atom of some elements give away or take up different number of electrons. In such cases, those elements exhibit more than one valency. This is known as variable valency. तर कधी कधी variable valency सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकतो. Variable valency. बघा, हा तक्ता मी घेतला, आता परत घेत नाही मी, सोपा आहे ते, फक्त एकदा सांगतो काय. मूलद्रव्य दिलं, हायड्रोजन, अणुअंक दिला, इलेक्ट्रॉन स्वरूपन, संयुज इलेक्ट्रॉन. संयुज इलेक्ट्रॉनचा अर्थ काय होतो? शेवटच्या कक्षेत असलेल्या इलेक्ट्रॉनची संख्या. आणि संयुजा म्हणजे काय हे आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. तर परिवर्तित संयोजाचा अर्थ काय होतो? कधी कधी वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये काही जे मूलद्रव्य असतात त्यांचे अणु वेगवेगळ्या संख्येने इलेक्ट्रॉन देतात किंवा घेतात. अशा वेळी ती मूलद्रव्य काय दाखवतात तुम्हाला? एकापेक्षा जास्त संयोजन दाखवतात, त्याला परिवर्तित संयोजन असे म्हणतात. त्यानंतर परिवर्तित संयोजा. काय दिले तुम्हाला? Some element that exhibit variable valence. Variable valence दाखव बघा, जसं कॉपर आहे, कॉपरचा सिम्बॉल आहे Cu. Valency कधी एक दाखवतो, कधी दोन दाखवतो. जेव्हा एक असेल त्याला क्युप्रस म्हणतात, जेव्हा व्हॅलेन्सी दोन असेल त्याला क्युप्रिक म्हणतात. मर्क्युरी आहे Hg, त्याची व्हॅलेन्सी एक किंवा दोन आहे. जेव्हा एक व्हॅलेन्सी असेल त्याला मर्क्युरस म्हणतात आणि दोन व्हॅलेन्सी त्याला मर्क्युरिक म्हणतात. आयरनचं पण तेच आहे, Fe, valency दोन किंवा तीन आहे. दोन असेल त्याला फेरस म्हणतात, तीन असेल व्हॅलेन्सी त्याला फेरिक म्हणतात. फेरस आणि फेरिक या गोष्टी आपल्या या ठिकाणी पाहू शकतो. सेम आहे मराठीमध्ये सुद्धा, वेगळं दाखवायची आवश्यकता नाही वाटत मला सांगायची. बघा, मूलद्रव्य आहे तांबे, कॉपर. जेव्हा एक संयुजा असते त्याला क्युप्रस म्हणतात, दोन संयुजा असते तर क्युप्रिक म्हणतात.
पारा असतो त्याला मर्क्युरी म्हणतो आपण. संयुजा एक किंवा दोन, एक असेल तर त्याला मर्क्युरस म्हणतात, दोन संयुजा असेल तर त्याला मर्क्युरिक म्हणतात. लोह Fe दोन किंवा तीन संयुजा आहे, दोन असेल तर फेरस म्हणतात, तीन असेल तर फेरिक म्हणतात, असं फेरिक. ठीक, समजतं बाळांनो? चला पुढे जाऊया. पुढे आपल्याला शिकायचं आहे रॅडिकल्स म्हणजे काय. We are going to learn about radicals. आणि माझ्या मते थोडंसं जरा राहिलेलं आहे आपलं, होऊन जाईल पूर्ण प्रयत्न आज होऊन जाईल पूर्ण तुमचा, पॉसिबली करूया प्रयत्न. काही गोष्टी तुम्ही पण केल्या पाहिजे, सर्वच माझ्या सोडलं तर नाही होणार. So what is a radical guys? बघा, So write down the cations and anions obtained from the compounds in the following. So here, if you see, sodium is cation, OH minus is anion. Here also potassium is cation, OH minus is anion. Here also Ca plus is cation, Ca plus, Ca2 plus is cation and OH minus is anion. लक्षात घ्या, OH minus is anion. Here also H plus is cation, H plus is cation, Cl minus is anion. प्रत्येकाचं H plus Br minus, H plus HNO3 minus. हे झाले cations आणि anions. So if you consider this, so compounds with ionic bonds have two constituents, cations positively charged, anions negatively charged. So they take part independently in chemical reaction and are therefore known as radicals. त्याला काय म्हणतात? Radicals म्हणतात. Getting? They are known as radicals. समजलं? So NaOH, Na plus, OH minus, KOH, K plus, OH minus. Here H plus, Cl minus, H plus, Br minus. They are known as radicals. समजलं? जास्त डीप मध्ये जायची आवश्यकता नाही. एक्झाम्पल तुम्हाला दिलेले बघायचे. So generally basic radicals are formed by removal of electrons from the atoms of metals such as sodium, copper, but there are some exceptions such as ammonium. Similarly, acidic radicals are formed by adding electrons in the atom of non-metals such as chlorine, Cl minus, S2 minus, but there are some exceptions, that is MnO4 minus. हे exception सुद्धा आपल्याकडे आहे. Monoatomic radicals कोणते आहेत? Na plus, Cu minus, Cl minus, they are known as simple radicals. And when a radical is a group of atom carrying charge such as SO2, SO4 2 minus, NH4 plus, it is known as composite radical. Magnitude of charge of any radical is its valency. लक्षात घ्या. तर रॅडिकलचा अर्थ काय झाला तुम्हाला की जे काही तुमचे ॲनायन कॅटायन तयार होते तुमचे रॅडिकल्स आहेत बघा, त्याला मूलके म्हणतात. काय म्हणतो? मूलके. मगाशी बघितलं कॅटायन आणि anion, cation positive charge, anion negative charge, धन आणि ऋण. तर आयोनिक बंध असल्यामुळे संयुगाचे दोन घटक असतात, एक आपण म्हणतो कॅटायन आणि दुसरा म्हणतो आपण कॅटायनला धनभारित म्हणतात आणि ॲनायनला आपण म्हणतो ऋणभारित. हे जे घटक असतात हे स्वतंत्रपणे रासायनिक अभिक्रियांमध्ये भाग घेतात आणि त्यांना म्हणतात मूलके. काय झाला? मूलके.
आता का असं म्हणतात त्यांना बघा, कारण हा Na+ आणि OH- जर वेगळा केला किंवा K+ आणि OH- जर वेगळा केला तर ते वेगळे होतात आणि दुसऱ्या OH मायनसची रिएक्शन केली पाहिजे असं नाही हा, लक्षात. ते दुसऱ्या कुठल्या कशाशी सुद्धा रिएक्शन करू शकतात, फक्त त्या ठिकाणी सर्व क्रायटेरिया पूर्ण झाले. त्यामुळे कॅटायनांना आम्लधर्मी मूलके असे सुद्धा म्हणतात आणि जे ॲनायन असतात त्यांना काय म्हणतात? त्यांना काय म्हणतात? कॅटायन मूलके झाले असतात म्हणतात, त्यांना आम्लधर्मी म्हणतात. काय म्हणतात त्यांना? आम्लधर्मी मूलके असे म्हणतात. आम्लधर्मी कोणते तुम्ही त्या ठिकाणी शोधू शकता. कॅटायन आहे ते आम्लारीधर्मी असतात आणि ॲनायन असतात ते आम्लधर्मी असतात, एवढं लक्षात घ्या. सामान्यतः तुम्हाला सांगितलं की आम्लधर्मी मूलके जी असतात ती इलेक्ट्रॉनचा धातू काढल्यानंतर बनतात. जसं Na+ आहे, Cu2- आहे, परंतु याला अपवाद सुद्धा काय आहे, जसं NH4+ आहे. आणि आम्लधर्मी मूलद्रव्य हे इलेक्ट्रॉन मिळवतात, पण त्याला अपवाद आहे MnO4-. ठीक आहे. एकच मूलके असेल तर त्याला साधी मूलके म्हणतात, Na+, Cu+ किंवा Cl-. आणि त्याच्यामध्ये जर आणखी जर 2-3 गट असेल, जसं SO4 2- आहे, NH4+ आहे, तर याला काय म्हणतात ते, याला म्हणतात संयुक्त मूलक म्हणतात किंवा त्याला संयुक्त मूलक असे म्हणतात. रासायनिक सूत्रे, chemical formulae of a compound, chemical formulae of a compound, chemical formula of a compound काय बघा. So characteristic of compound formed by ionic bond is that its molecule has two parts, cation and the anion. That is a basic radical and acidic radical. These two parts are oppositely charged. The form of attraction between the force of attraction between the constituents between them constitutes the ionic bond. The name of ionic compound contains two words. The first word is the name of the cation and the second name is the name of the anion. Example बघा, इथे NaCl आहे. So here sodium is the cation and chlorine is the anion. So name starts with the sodium chloride. Name starts with the sodium chloride. समजलं? Name starts with the sodium chloride. <clears throat> The charge are not shown the charges are not shown though the number of ions is written as a subscript of the subscript on the second symbol of the ion. बघा आता हे सिम्बल आहे, Na is a symbol, chlorine is a symbol. हे काल तुम्हाला मी सांगितलं होतं NaCl कसे फॉर्म होते ना. हे तुम्हाला स्टेप बाय स्टेप तुम्हाला कळेल कसं करायचं. बेसिक रॅडिकल्स कोणते बघा, हे तुम्हाला सांगतो तुम्हाला step 1, step 2, step 3, step ना.
To write the symbol of the radical, basic radicals are on the left. Sodium left ला आहे, हा तुमचा ऍसिडिक रॅडिकल झाला. नाव Na आणि SO4 आहे. सो Na2SO4 इकडे SO4. So cross multiplication करायचंय, Na2SO4 येतं. काय येतं उत्तर? Na2SO4 तुमचं काय झालं? हे केमिकल फॉर्म्युला आहे. हा काय तुमचा केमिकल फॉर्म्युला ठिकाणी तयार झालेला आहे, केमिकल फॉर्म्युला. ठीक, परत सांगतो बघा. थोडं कसं होतं की धडा एखादा संपत आला की आपल्याला थोडं सगळ्यांना थोडंसं <laughs> जसं रासायनिक संयोग सूत्र तयार, आपण आता बरेच रासायनिक सूत्र पाहिलेले आहेत. तर आयनिक बंधाने तयार झालेल्या संयुगांचे मूल वैशिष्ट्य म्हणजे काय? त्यांच्या रेणूचे दोन भाग असतात, एक म्हणजे कॅटायन आणि दुसरं म्हणजे काय तर अनायन. आम्लधर्मी मूलक आम्लधर्मी मूलक असतात. तर हे दोन भाग विद्युत विरुद्ध प्रभारित असतात, विरुद्ध प्रभारित असतात. एक असतो तुमचा पॉझिटिव्ह आणि दुसरा असतो निगेटिव्ह. आता याच्या जेव्हा आयनिक बंध दोघांमध्ये तयार होत असतो, आयनिक संयुगाच्या नावामध्ये दोन शब्द असतात. पहिला शब्द त्याच्या कॅटायनचे नाव सांगतो. दुसरं जर उदाहरण बघितलं तर तुम्हाला बघा इथे समजा तुम्ही जर दुसरं उदाहरण म्हटलं तर तुमचं इथं HCl घ्या, hydrochloric acid, HCl hydrochloric acid. So HA plus आहे आणि Cl minus आहे. HA plus आहे, Cl minus आहे. कॅटायनचं नाव आधी येतं, आयनांचं नाव नंतर तुम्हाला जोडलेलं असतं. रेणूसूत्र लिहिताना आयनांवरील प्रभाव दाखवत नाहीत, मात्र त्या त्या आयनांची संख्या संज्ञेच्या उजव्या बाजूला पायाशी लिहिलेली असते. जसं CuSO4 असेल, CuSO4 असेल तर कॉपर एकच आहे, सल्फर एक आहे, पण ऑक्सिजन किती आहे? चार आहे. तर चार त्याच्या पायाशी लिहिलेलं असतं, लक्षात घ्या. चार लिहिलेलं पायाशी लिहिलेलं असतं. हे सर्व माहिती तुम्हाला मिळेल. संकेतस्थळ आहेत, organic chemistry, master organic chemistry, RSC वगैरे. या पायऱ्या आहेत मुलकांच्या संज्ञा लिहिण्याच्या, आपण मगाशी बघितल्याप्रमाणे. काही इथे मुलके आहेत आम्लधर्मी आणि आम्लधर्मी आणि आम्लारी धर्मी मुलके या ठिकाणी आहेत. ती नावं सर्व. गुड. येस, जाऊया आपण, वाचूया, काही काही नाही आपल्याला. What are the ions and radicals, guys? So basic ions and acidic, basic radicals and acidic radicals. Basic तुमचा हायड्रोजन जेवढे प्लस आहे बेसिक आहेत hydrogen, sodium, potassium, silver, mercurous, cuprous, cupric, magnesium, calcium, nickel, aluminium, chromium, ferric, Fe3+ ferric आणि Fe2+ ferrous, SN4+ tannic, NH4+ ammonic. Acidic radicals: hydride, fluoride, chloride, bromide, iodide, oxide, sulfide, nitride, OH minus म्हणजे hydroxide, permanganate. Then you have chlorate, bromate, iodate, carbonate, sulfate, sulfite. बघा सल्फेट आणि सल्फेट मध्ये फरक आहे. SO4 2- sulphate, SO3 2- sulphite, chromate, dichromate, then OH minus hydroxide, PO4 3- phosphate म्हणजे तुम्हाला एवढं काही परीक्षेला विचारत नाही, फक्त you should know the basic things. Positive आणि निगेटिव्ह तुम्हाला त्याच्यावरून पटकन तुम्हाला कळलं पाहिजे. अजून काही उदाहरण तुम्हाला दिले बघा इथे, अशा प्रकारे काही उदाहरण आहेत, बघून घ्या. काही पुस्तक आहेत, तुमचं पुस्तक वाचलं तरी खूप झालं. <laughs> Now using the ion radical chart तुम्ही याचे हे बनवू शकता, केमिकल फॉर्म्युले तुम्ही या ठिकाणी बनवू शकता. Calcium carbonate CaCO3, sodium bicarbonate आहे, सोडियम बाय NaHCO3 आहे, silver chloride NaCl, silver chloride आहे AgCl वगैरे तुम्ही बनवू शकता. ते सोपं आहे. जसं कॅल्शियम हायड्रॉक्साईड आहे, CaOH twice आहे, मॅग्नेशियम ऑक्साईड MgO आहे, MgO2 येतं, अमोनियम फॉस्फेट बनतं इथे, cuprous bromide, copper sulphate CuSO4, then potassium nitrate, sodium dichromate तुम्ही बनवू शकता. एक्झाम्पल धडे बघा. क्वेश्चन आन्सर्स खूप इझी आहेत. इझी म्हणजे खूप तुमच्या मेंदूला चालना देणारे आहेत. They are actually helping you to improve your brain power.